हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये चार प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत, जसे की तिळाची चटणी, यानंतर कारळाची चटणी ज्यालाच खुरसणीची किंवा काळ्या तिळाची चटणी असेही म्हणतात, यानंतर जवसाची चटणी आणि खमंग अशा शेंगदाण्याची चटणी आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये कितीही छान भाजी बनवली तरीही ती चव देत नाही, अशा वेळेस अशा प्रकारच्या चटण्या आपण बनवून ठेवू शकतो. ही चटणी डाळ भात, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याबरोबर खूप छान लागते. चला तर मग या चटण्या कशा बनवायच्या याची पूर्ण प्रोसेस आपण या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग पौष्टिक आरोग्यासाठी अतिशय उत्तम अशा खमंग चटण्या बनवायला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी शंभर ग्रॅम जवस घेतले आहे. आता आपण ते कढईमध्ये छान असे भाजून घेऊया. कढई छान गरम झालेली आहे. आता यामध्ये हे जव जवस तडतडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे जवस आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. इथे आता आपले हे जवस छान असे तडतडले आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. या जवसाच्या चटणीला छान असा स्वाद येण्यासाठी इथे आपण दोन चमचे सुके खोबरे किसून घेतले आहे आणि तेही आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे या कढईमध्ये भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे हे खोबरे भाजून झाले आहे आणि तेही आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया. हे बघा, इथे आपले हे जवस आणि खोबरे पूर्णपणे थंड झाले आहे. आता यामध्ये आपण लसणाच्या सात आठ पाकळ्या टाकून घेऊया. यानंतर यामध्ये मी दीड चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार आणि लाल तिखटाच्या अंदाजानुसार ही मिर ही मिरची पावडर वापरू शकता. यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये मी घालून घेतले आहे. आता हे आपण सर्व छान असे मिक्स करून घेऊया आणि यानंतर मिक्सर ग्राइंडरला थोडेसे जाडसरच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपली ही पहिली जवसाची चटणी तयार झाली आहे. हिचा खूप छान खमंग असा वास येत आहे. बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल अशी ही जवसाची चटणी इथे आपली तयार झाली आहे.
चवीला एकदम उत्तम आणि आरोग्यासाठी फायदेशीर अशी ही जवसाची चटणी इथे आपली बनली आहे. आता आपण दुसरी चटणी बनवायला घेऊया. आता आपण कारळाची चटणी बनवणार आहोत. यासाठी इथे मी शंभर ग्रॅम कारळ घेतले आहे. यातील काडी कचरा सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे. खडा वगैरे असेल तर तो आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि हेही आपल्याला गरम अशा कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. कारळाला काळे तीळ असेही म्हणतात. यामध्येच आपण दोन ते तीन चमचे पांढरे तिळेही टाकून घेणार आहोत आणि हे दोन्ही एकत्र आपण या कढईमध्ये भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर तडतडेपर्यंत आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहे. हे बघा, हेही कारळे छान असे आपले भाजून झाले आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी काढून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला याची चटणी बनवायची आहे. आता यामध्येही मी काही लसणाच्या पाकळ्या, दीड एक चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे आणि तेही आपण मिक्स करून मिक्सर ग्राइंडरमध्ये ओतून बारीक करून घेऊया. हे बघा, इथे आपली दुसरी चटणीही तयार झाली आहे. मिक्सरचे भांडे उघडताच याचा खमंग असा वास सर्व सर्वत्र दरवळला आहे. आता यानंतर आपण आता तिसरी चटणी बनवायला घेऊया. ती कोणती, तर ती आहे तिळाची चटणी, जे आपण हिवाळ्यामध्ये इथं आवर्जून बनवलीच पाहिजे. इथेही मी शंभर ग्रॅम तीळ घेतले आहे. हे बघा, बारीक गावरान असे हे तीळ आहे. आता तेही आपण कढईमध्ये तडतडेपर्यंत छान असे भाजून घेऊया. इथे हे तीळ छान असे भाजले गेले आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी काढून घेऊया. आणि या तिळाचा चटणीचा स्वाद आणखी वाढवण्यासाठी यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणेही भाजून घेणार आहोत आणि तेही यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व थंड करून घेऊया आणि यामध्ये पुन्हा लसणाच्या पाकळ्या, हिरवी सॉरी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून घेऊया आणि छान असे मिक्स करून हेही मिक्सर ग्राइंडरला वाटून घेऊया. आता इथे आपली ही तिळाची खमंग चविष्ट अशी चटणी तयार झाली आहे. आता बनवायला घेऊया चटणीचा शेवटचा प्रकार, तो म्हणजे शेंगदाण्याची चटणी, जी सर्वांच्या घरामध्ये नेहमीच अवेलेबल असते. ही चटणी बनवण्या अगोदर आपण या शेंगदाण्याला थोडेसे पाणी लावून घेऊया. अगदी अर्धा चमचा आपल्याला याला पाणी लावून घ्यायचे आहे, जेणेकरून या शेंगदाण्याचे टरफलं सहज असे निघतील. शेंगदाण्याची चटणी ही कुरकुरीत होण्यासाठी अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहे. कुरकुरीत खमंग अशी ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही डाळ भात, पराठा, खाकरा किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याबरोबर खाऊ शकता. अगदी छान लागते. हे बघा, इथे आपले हे शेंगदाणे भाजून झाले आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला याची हे टरफलं काढून घ्यायची आहे. याला पाणी लावल्यामुळे हे टरफलं अगदी सहज निघतात. हे बघा, इथे मी हे सर्व शेंगदाण्याची टरफले काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण नेहमीप्रमाणे लसूण, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून घेऊया आणि हे मिक्स करून हेही थोडेसे जाडसर मिक्सरला वाटून घेऊया. इथे मी वाटताना तेल टाकायचे विसरले होते. आता मी यामध्ये तेल टाकून घेणार आहे आणि हलकेसे असे हे आपण मिक्सर ग्राइंडरला पुन्हा फिरवून घेऊया. हे बघा, इथेही आपली ही शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही तव्यावर थोडेसे तेल टाकूनही भाजून घेऊ शकता किंवा या प्रकारे वाटतानीच त्यामध्ये थोडेसे तेल टाकू शकता. इथे आता आपल्या सर्व चटण्या तयार झालेल्या आहे. हे बघा, चटण्यांना किती सुंदर असा कलर आलेला आहे. या चटण्या खाण्यास उत्तम तर आहेत, पण आरोग्यासाठीही त्यांचा खूप असा उपयोग होतो. चला तर मग तुम्हीही बनवून बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आणि त्या चवीला कशा लागतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी नव्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.